बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे वाहतुकीस अडथळा ठरणारा व धोकादायक असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील गादी कारखाना असलेलं बांधकाम गुरुवारी जमीनदोस्त झालं. महामार्ग प्राधिकरणानं ही कारवाई पोलीस बंदोबस्तात केली. महामार्गावरील धोकादायक वळणावरती अनधिकृत असलेल्या अवाढव्य बांधकामावरती अखेर हातोडा पडलाय. हाय व्होल्टेज विद्युत लाईनच्या खाली महामार्गालगत ओरोस बुद्रुक सर्वे नंबर सदतीस हिस्सा नंबर तेहतीस या क्षेत्रामध्ये सुब्रानी यांनी बेकायदेशीर बांधकाम केलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात गादी कारखाना व फर्निचर व्यवसाय सुरू होता. फर्निचरसाठी गादी कारखान्यात येणाऱ्या ग्राहकांमुळे व थेट महामार्गावरच वाहन पार्किंग होत असल्यामुळे वळणावरील हे क्षेत्र धोकादायक बनलं होतं. यापूर्वी महामार्गावर अनेक अपघात झाले होते. याबाबतची तक्रार महामार्ग प्राधिकरण व तहसीलदार यांच्याकडे झाली होती. दरम्यान गुरुवारी पोलीस बंदोबस्तात ही बेकायदेशीर इमारत जमीनदोस्त करण्यात आली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.